तोवर मारायला आणि इतकं मारतं ना माणूस, इतकं क्रूरपणाने मारतं ना, ते नशाशिवाय मारित नाही. नशा केल्याशिवाय एवढा हात वाहतच नाही.
पुढं काय मागणी राहणार आहे?
नाही मागणी हा, उद्या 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 मी गाववाल्यांना घेऊन अजितदादाला भेटणार आहे, शिष्टमंडळ.
अजितदादांचा देखील बीड दौरा आहे.
आणि हे लिंबुटा गाव गप बसणारं नाही आहे, बिलकुल गप बसणारं नाही आहे. बघायला ना, आज बघायलाच ना, अख्खं गाव महिला सहित रस्त्यावर आलंय. एकजूट आहे आमची. आणि याच्यात आमच्या पोराला जे निष्पाप मारलंय ना, तर त्याचा बदला आम्ही घेणार. या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे.
हे होते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते फुलचंद कराड आणि अ, ज्या शिवराज दि दिवटे जो आहे तो याच पांगरी अ, लिंबुटा गावामध्ये राहतो आणि हेच गाव जे आहे ते अख्खं रस्त्यावर आल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुबडिया, बीड, परळी.